लोककलावंत सध्या खूप अडचणीत असल्याने त्यांना शासन दरबारी पाठपुरावा करून त्यांच्यासाठी मदतीचा प्रयत्न आपण करणारच आहोत. पण यासोबत लोककलावंतांसाठी हक्काचे अमळनेर येथे भव्य लोककलावंत तमाशा भवन उभारण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या विशेष सहकार्याने रविवारी अखिल भारतीय लोककलावंत तमाशा परिषद, अखिल भारतीय शाहीर परिषद आणि केशव स्मृती प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने खानदेश लोक कलावंत विचार परिषद 2020चे आयोजन करण्यात आले. कोरोनाच्या संकट काळात खानदेशी लोककला व लोककलावंतांवर मोठा आघात झाला आहे. तमाशा, शाहिरी, गोंधळ, वाघ्यामुरळी, वही गायन, सोंग सोंगाड्या लोककला प्रकारात काम करणाऱ्या व लोककलेचे जतन व संवर्धन करणाऱ्या लोककलावंतांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. यावर मंथन करण्यासह विविध मागण्यांसाठी या परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
काट्यावर काट्यावर फुलं फुलावा, सुंदर दिसावा, दरवळावा. गुलाबराव तैसे दरवळले, पक्षाचे आदेश पाळले, पक्षाचे निशाण फडकवले,
नमस्कार, मी अंजली राजे नाशिककर, नाशिकवरून या ठिकाणी आले आहे. आज या जळगाव या ठिकाणी हे जे नाट्य मंदिर आहे, संभाजी नाट्यगृह, या ठिकाणी माननीय गुलाबराव पाटीलजी, पालकमंत्री जळगावचे या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला भरपूर आश्वासनं दिली. आम्हा तमाशा लोककलावंतांसाठी टोल नाका फ्री किंवा पोलीस संरक्षण हेच आणि आमच्यासाठी 10 गुंठे ते 15 गुंठे जागा मिळवून देण्याचं त्यांनी आश्वासन दिले आहे आणि लवकरात लवकर आम्ही पुढील भेटी घेऊन, निवेदन देऊन त्या सर्व मागण्या आमच्या मान्य करण्याचे आश्वासन माननीय गुलाबराव पाटील यांनी दिलेले आहे. त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. धन्यवाद.
जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आमचे Divya Prahar Live channel subscribe करा व लाईक करा व ताज्या बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.